नमस्कार मित्रांनो कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडिवली कल्याण यांचा केसरी भारत पाचशा मथूर मथूरची एक प्रेक्षणीय शहरात जमलेली आहे तब्बल दोन लाखावर चार गोंडेवर शहर म्हणजेच काय एक गोंडा म्हणजे पन्नास हजार आणि चार गोंडे म्हणजे दोन लाख तर दोन लाखावर ही शहरात जमलेली आहे तर भावनी शहरात कोणासोबत ही शहरात आधीच जमली होती पण ती पावसामुळे कॅन्सल झालंय पण ही आता पुन्हा एकदा ही शहरात त्याच नंदीसोबत जमलेली आहे मथुर विरुद्ध बटर प्रेक्षणी लढत डोळ्याचं पारन फेरणारी लढत होणार आहे कोण होणार चार गोंड्यांचा मान करी ही लढत कधी असणार आहे वार रविवार दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच काय उद्या आपल्याला मथुर विरुद्ध बटर अशी प्रेक्षणीय बिंदुडची शरत बघायला मिळणार आहे फाटी असणार आहे खिडकाली मौजी खिडकाली येते शहरात असणार आहे मोठे बॅनरवर शहरात म्हणजे पब्लिक फूल, उद्या पब्लिक पूल असणार आहे खिडकाली मैदानामध्ये नक्कीच मजा येणार शहरात कोणत्याही कारणाचं कॅन्सल होणार नाही तर भावांनो पैरे कोण नसतील याची व्हिडिओ मी नंतर घेऊन येणारच मथुरचा पैरा कोण असेल आणि बटरचा पायरा कोण असेल तर नक्कीच या प्रेक्षेने लढतीचा उद्या आनंद सर्वच जण घेतील कारण की ही मथुरची आता भिंदोडची शैरत टॉपची आहे याच्यानंतर आपल्याला मथूर तीन फेरेच्या मैदानात दिसणार आहे पाच तारखेला सहा तारखेला वडकी पाच तारखेला ओळखी आणि सोळा तारखेला पुसेगाव तर ह्या पुसे महिन्यातील ही शेवटची भिंधोड शहरत नंतर आपल्याला वीस दिवस बिंदोडला दिसणार नाही Bes toplak maturla, da ni odbojeno.